आपल्या स्वप्नातील पार्वती लॉन्स आणि विजयास रिसॉर्ट आपले स्वागत आहे आमच्या सुरम्य पर्वतांच्या कुशीत आणि निसर्गाच्या सौंदर्यात. आमच्या रिसॉर्टमध्ये आरामदायक निवास, घरगुती पद्धतीच्या जेवणाचा आस्वाद, तसंच वाढदिवस, लग्न समारंभ आणि पर्यटकांसाठी खास मेजवानी. आजच बुक करा आणि सुट्टीचा आनंद घ्या. संपर्क नऊ आठ पाच शून्य एक तीन नऊ शून्य दोन तीन.
शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या पवित्र विचारांसमोर नतमस्तक होतो. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेनेचे मुख्य नेते सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुरू असलेली शिवसेनेची घौडदौड आपण सारेजण पाहताय आणि आज त्याच निमित्ताने आज या कर्जत मतदारसंघामध्ये खोपोली शहरातील हा खोपोली खालापूर शिवसेनेचा मेळाव्याचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे आणि त्या निमित्ताने व्यासपीठावर उपस्थित असणारे महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री, आमचे विधानसभेतील सदस्य आणि आमचे खऱ्या अर्थाने रायगड जिल्ह्याचे आणि रायगड जिल्ह्यातील शिवसैनिकांचे आधारस्तंभ म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं, गरिबांचा नेतृत्व म्हणून, गरिबांचा सेठ म्हणून ज्या सेठला ओळखलं जातं ते सन्माननीय भरत सेठ गोगावले साहेब. त्यानंतर मावळ लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार श्रीरंग आप्पा बारणे साहेब, संपर्क प्रमुख सन्माननीय विजयभाऊ पाटील, जिल्हा प्रमुख सन्माननीय संतोष शेठ भोईर, सन्माननीय शिवसेनेचे नेते भाई शिंदे, सन्माननीय शिवसेनेचे नेते उल्हासजी भुरके साहेब, सन्माननीय ज्यांचं आज नव्याने ज्यांची नियुक्ती होणार आहेत ते सन्माननीय सुनील पाटील, त्यानंतर सन्माननीय पंकज पाटील, सन्माननीय विनोदजी साबळे, त्यानंतर बदेसाहेब, शशीभाऊ देशमुख, महिला आघाडीच्या सुप्रियाताई, त्यानंतर नीलमताई, शितोळेताई, नगराध्यक्ष आमच्या रेश्माताई मोडवे, रेश्मा आंग्रे आणि खोपोली नगरपालिकेच्या पालिकेच्या माजी नगराध्यक्ष अवसरमलताई. आज अवसरमल साहेब कुठे दिसत नाही मला, आहेत ना? अवसरमल साहेब असतील, रॉबिन, त्यानंतर परबळकर, पप्पूसेठ आणि आमचे पंचायत समितीचे सभापती विश्वनाथ पाटील असतील, संकेत पाटील, विनोद साबळेंचं घेतलं ना नाव, राहिलं का? बुरक्या आप्पांचं पण झालं, बुरक्या आप्पा मला कसा विसरून चालेल. शेखर जांभले असतील आणि खोपोली भाई गायकर आमचे सदाबहार असणारे असं नेतृत्व भाई गायकर. आणि आपण खऱ्या अर्थाने खोपोली शहराला एक ऐतिहासिक विजयाची कलाटणी देणारे माझे खोपोलीतील सहकारी सन्मान्य संदीप पाटील असतील, त्यानंतर तात्या रिटे, राजू गायकवाड, हरीश काळे, संतोष मालकर, संतोष माबदी, संतोष मामुनकर, दिनेश, अजून कोण राहिले, नाना मोरे, रुपेश, ईश्वर, डॉक्टर, सगळेच सहकारी. असं वाटतं की या उपस्थित सगळ्यांची नावं घ्या, अशी सगळ्यांनी प्रचंड मेहनत या संपूर्ण मतदारसंघामध्ये या ठिकाणी केलेली आहे. आणि खास करून आज महिलांची मोठ्या संख्येने उपस्थिती आणि महिलांचं खोपोली शहराचं नेतृत्व करणारे आमच्या प्रियाताई जाधव, एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या प्रियाताईंसाठी. आणि सर्वच ऑल खोपोली शहरातील टीम, अतिशय चांगल्या पद्धतीचं नियोजन खोपोली शहर आणि खालापूर ग्रामीण, सुप्रिया, नीलमताई, तुमचंही सगळ्यांचं या ठिकाणी अभिनंदन की अतिशय चांगल्या पद्धतीचं महिलांची उपस्थिती. खरं तर आजचा हा मेळाव्याचं या ठिकाणी आयोजन होत असताना आज मनस्वी आनंद होत आहे की आजची उपस्थिती पाहून मोठ्या संख्येने शिवसैनिक आजच्या मेळाव्याला उपस्थित राहिलेले आहेत. हा खरं तर हा मेळावा नसून हा कार्यकर्त्यांची नाल जोडलेली आहे आणि खऱ्या अर्थाने कार्यकर्त्यांची असणारी सर्व माझे पत्रकार बंधूसुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. दिलगिरी व्यक्त करतो बाबा रे, तुमच्यावर बरंच काही गोष्टी अवलंबून आहेत, नाहीतर तुम्ही होत्याचं नव्हतं करता, पण तसं करणारे नाही आहेत, कारण सगळ्यांच्या माझं प्रेम आहे. त्यामुळे सगळ्यांना तुम्हाला कल्पना आहे की तुमची जागा कुठे आहे तुम्हाला माहिती आहे. त्यामुळे माझे सगळे पत्रकार मित्र आणि आपण मोठ्या संख्येने उपस्थित असणाऱ्या सगळ्या महिला भगिनी, सगळे आपण शिवसैनिक, शिवसेनेचे, युवा सेनेचे, शिवसेनेच्या अंगीकृत संघटनेचे सगळेच पदाधिकारी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. मी मगाशी म्हटलं की आजच्या मेळाव्याच्या रूपाने खऱ्या अर्थाने शिवसैनिकांबरोबर असणारी ही आपली नाल जोडलेली आहे. कार्यकर्त्यांबद्दल कार्यकर्त्यांची असणारी शिवसेनेवरती असणारी निष्ठा, आपुलकी, प्रेम आणि या सगळ्यांच्या माध्यमातून जे संघटन शिवसेनेचं या मतदारसंघामध्ये उभं राहिलेलं आहे ते ऐतिहासिक आहे. मगाशी भाई शिंदेंनी सांगितलं की ज्या ज्या वेळेस निवडणुका येतात इतर वेळी शिवसेना एकदम स्वस्त आणि शांत बसलेल्या असतात, परंतु निवडणुका लागल्या की शिवसैनिक एकदा मैदानात उतरला की आपल्याला माहिती आहे की विरोधकांना चारी मुंड्या चीत केल्याशिवाय राहत नाही. हा शिवसेनेचा इतिहास आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे आजची एकंदरीत या ठिकाणची परिस्थिती ना, आज या मेळाव्याचं वैशिष्ट्य म्हणजे जो माझा सहकारी मित्र आज या ठिकाणी या दोन्ही माझ्या मित्रांनी आज शिवसेनेमध्ये या ठिकाणी जाहीर प्रवेश या ठिकाणी केलेला आहे. सन्माननीय कुलदीप शेंडे आणि सन्माननीय आमचे दिलीपदादा जाधव आणि संदीप पाटील आणि त्यानंतर घोसाळकर घोसाळकर राजू घोसाळकर आणि अनेक कार्यकर्ते आता सगळ्यांच्या आता या ठिकाणी प्रवेश आपल्याला घ्यायचा आहे. ते सगळेजण या ठिकाणी मोठ्या संख्येने प्रवेशासाठी आपल्या बरोबर आलेले आहेत. कुलदीप शेंडे आणि प्रमुख लोकांनी या ठिकाणी आज शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश या ठिकाणी केलेला आहे. कुलदीप अतिशय जवळचा सहकारी आहे, परंतु आतापर्यंत ज्या पक्षात त्यांनी काम केलं त्या ठिकाणी प्रामाणिकपणे काम केलेलं आहे. मैत्री असली तरी मैत्री मैत्रीच्या ठिकाणी, परंतु पक्षाचं काम त्यांनी ज्या ठिकाणी काम करत होता त्या ठिकाणी प्रामाणिकपणे त्या पक्षाचंच तो काम करत होता. परंतु परवा आपण ऐकलं असेल की विरोधकांनी कुलदीपवर चुकीच्या पद्धतीने टिप्पणी त्या ठिकाणी केलेली आहे. का कुलदीपने आमदारांचंच काम केलं, कुलदीपने महायुतीचं काम केलं, महायुतीचा उमेदवार म्हणून मी त्या ठिकाणी होतो. आपण सारे जणांना या गोष्टीची कल्पना आहे आणि कुलदीपला मात्र आपल्याबरोबर घ्यावं असं विरोधकांचा अतोनात प्रयत्न सुरू होता. सातत्याने त्याला भेटायला त्या ठिकाणी जात होते, दिलीप जाधवांना भेटायला जात होते, पण कुलदीप जाधव कधीही त्यांच्याबरोबर त्या ठिकाणी गेले नाही. कुलदीप जाधव हा कुलदीप शेंडे हा प्रामाणिकपणे माझ्याबरोबर त्या ठिकाणी राहिले. दिलीप दादा जाधव माझ्याबरोबर प्रामाणिकपणे त्या ठिकाणी उभे आहेत की त्यांनी पक्षात जरी आपल्या नव्हते तरी त्यांचे विचार आमचे एकत्रपणे त्या ठिकाणी जुळत होते. आणि परंतु आज विरोधकांनी त्या ठिकाणी प्रयत्न केला, ते आले नाही, मात्र त्यानंतर त्यांच्यावर टिप्पणी करायचं त्या ठिकाणी काम केलं. परंतु मित्रांनो आणि विरोधकांना सुद्धा मी आज एका या ठिकाणी सांगतो की कुलदीप शेंडे आज शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश केलेला आहे. कार्यकर्त्यांच्या साक्षीने सगळ्यांना घेऊन आज सौभाग्यवती सुद्धा त्यांची या ठिकाणी प्रवेशाला उपस्थित राहिलेली आहे. आणि आपल्याला रामदास शेंडेंनी आतापर्यंत खोपोलीसाठी दिलेलं योगदान, राजकीय सामाजिक क्षेत्रामध्ये त्यांनी केलेलं काम हे सगळेजण आपण या ठिकाणी जाणत आहात. दिलीप जाधवांचं सुद्धा जाधवांचं खूप मोठं काम त्या संपूर्ण परिसरामध्ये त्या ठिकाणी चिंचवलीमध्ये आहे. आपल्याला सगळ्यांना त्या गोष्टीची कल्पना आहे. आणि आज या सगळ्या लोकांनी आज जाहीरपणे शिवसेनेमध्ये प्रवेश केल्यामुळे शिवसेनेचं संघटन खोपोली शहरातीलच नव्हे तर खालापूर तालुक्या या मतदारसंघातील शिवसेनेचं संघटन हे वाढलेलं आहे ना, वाढत चाललेलं आहे. हे आपण सारेजण या ठिकाणी पाहताय. मी आपल्या सगळ्यांच्या साक्षीने या ठिकाणी विरोधकांना सांगेल, कुलदीप शेंडेंनी आज या ठिकाणी शिवसेनेमध्ये जाहीर या ठिकाणी प्रवेश केलेला आहे. उद्याच्या होऊ घातलेल्या विधानसभेच्या उद्याच्या होऊ घातलेल्या नगरपालिकांच्या निवडणुका आहेत, जिल्हा परिषदेच्या निवडणुका आहेत, ग्रामपंचायतीच्या निवडणुका आहेत. या निवडणुकीमध्ये आपल्याला चांगलं सहकार्य या ठिकाणी या सगळ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी होणार आहे. परंतु आज खोपोली शहराची, खोपोली नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीने शिवसेना या ठिकाणी एक संघ होऊन काम करत आहे, कुलदीप शेंडे आणि दिलीप जाधव आणि संदीप आपल्याबरोबर आल्यामुळे अनेक कार्यकर्ते आपल्याबरोबर या ठिकाणी आलेले आहेत. त्यामुळे खोपोली शहरातील शिवसेनेचं संघटन या ठिकाणी मोठ्या प्रमाणात चांगल्या पद्धतीने या ठिकाणी वाढलेलं आहे. आणि म्हणून मित्रांनो या ठिकाणी सांगतो की ज्या पद्धतीने कुलदीपवर या ठिकाणी टिप्पणी केली, याच कुलदीपमुळे, याच कुलदीपच्या सहकार्याने आगामी होऊ घातलेल्या खोपोली नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा शिवसेनेचा वर्चस्व प्रस्थापित करण्यासाठी, खोपोली नगरपालिकेवर शिवसेनेचा भगवा फडकवण्यासाठी हा कुलदीप शेंडे, या कुलदीपचा कुलदीपक हा शिवसैनिकांना उभारी देणारा ठरेल असं या ठिकाणी आपल्याला जाहीरपणे या ठिकाणी सांगतो. अतिशय चांगल्या पद्धतीचं काम कुलदीप शेंडे आणि या ठिकाणी केतन शेंडे असतील, त्यांचा भाऊ, हे सारेजण या एकत्रपणे चांगलं काम त्या संपूर्ण परिसरामध्ये या ठिकाणी करत आहेत. आणि म्हणून आज या ठिकाणी आपण सारेजण मोठ्या संख्येने या ठिकाणी प्रवेश करत आहे, तर सगळ्यांचं या ठिकाणी शिवसेनेमध्ये स्वागत करतो. आपला मान सन्मान कायमस्वरूपी या ठिकाणी राखला जाईल. खरं तर आज शिवसेनेच्या माध्यमातून या ठिकाणी खालापूर तालुका असेल, खोपोली असेल, मी सगळ्या पदाधिकाऱ्यांना या ठिकाणी विनंती करतो की आपल्याला नव्याने संघटन उभं करायचं आहे. शिवसेनेचं संघटन आपल्याला या ठिकाणी प्रत्येक गाववाईज जाऊन त्या ठिकाणी शिवसेनेची भूमिका आपल्याला सांगायची आहे. मी खऱ्या अर्थाने या ठिकाणी सांगत असतो, नेहमी कार्यकर्त्यांना सांगत असतो की कार्यकर्त्यांना आपण राजकारण करू नका, तर आपण काय करावं, तर आपण खऱ्या अर्थाने तळागाळातील लोकांपर्यंत जाऊन शिवसेनेचे विचार आपण लोकांपर्यंत पोचले पाहिजेत. शिवसेनेचे विचार आपण तळागाळातील लोकांपर्यंत सांगितले पाहिजेत. त्यांच्या अडीअडचणी असतील त्यांच्या सुखात आपण सहभागी झालं पाहिजे, त्यांच्या दुःखामध्ये सुद्धा आपण खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे. हे जर आपण प्रत्येक कार्यकर्त्यांनी केलं तर मी कार्यकर्त्यांना या ठिकाणी आवाहन करतो की आपण राजकारण करू नका, तर राजकारण तुमच्या पाठीशी उभं राहील. तुम्ही या पद्धतीचं काम शिवसेनेच्या माध्यमातून उभं करा असं मी कार्यकर्त्यांना या ठिकाणी आवाहन करतो. वंदनीय बाळासाहेबांनी शिवसेना उभी केली. ही शिवसेना उभी करत असताना कोणतीही सत्ता त्या ठिकाणी नव्हती, सत्तेचा मोह त्या ठिकाणी नव्हता, संघटन फक्त त्या ठिकाणी उभं राहिलेलं होतं. आणि आपण संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलं की शिवसेना एकोणीस जून एकोणीसशे सहासष्टला बाळासाहेबांनी स्थापन केली आणि संपूर्ण महाराष्ट्रात शिवसेनेचा घोंगावात आपण झंझावात आपण साऱ्यांनी पाहिला. आणि आज तीच शिवसेना घेऊन वंदनीय बाळासाहेबांचे विचार घेऊन एकनाथजी शिंदे साहेब हे नेतृत्व आपल्याला नव्याने ज्या पद्धतीने काम करत आहेत, आपण सारेजण पाहताय की सर्वसामान्यांना बरोबर घेऊन जाणारं हे नेतृत्व आहे, गोरगरिबांना आधार देणारं हे नेतृत्व आहे, शिवसैनिकांना खऱ्या अर्थाने उभारी देणारं हे नेतृत्व आहे. आणि अशा नेतृत्वाबरोबर आम्ही आमदार म्हणून काम करतोय, भरत सेठ मंत्री म्हणून काम करतायत. या गोष्टीचा सार्थ अभिमान आम्हा सगळ्यांना या ठिकाणी आहे. आणि म्हणून माझी प्रत्येक कार्यकर्त्याला या ठिकाणी मी विनंती करतो की आपल्याला खोपोली नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आपण सगळ्यांनी शिवसेनेचं संघटन नव्याने या ठिकाणी उभं करायचं आहे. आपण कार्यकर्त्यांनी खालापूर असेल, खोपोली असेल, प्रत्येक कार्यकर्त्यांनी त्या त्या भागामध्ये शिवसेनेचं संघटन नव्याने उभं राहिलं पाहिजे. आपल्याला त्या त्या ठिकाणी ज्या ज्या गोष्टीची आवश्यकता लागेल ते सगळं सहकार्य त्या ठिकाणी केलं जाईल. आणि अशा पद्धतीने नव्याने संघटना उभं करण्याचं काम आपल्या सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी कार्यकर्त्यांनी करावं. आता लोकसभेची निवडणूक झाली, विधानसभेची निवडणूक झाली, आता कार्यकर्त्यांच्या निवडणूक आहेत. कार्यकर्त्यांच्या निवडणुकामधून याच उपस्थित असणाऱ्या कार्यकर्त्यामधून कोण नगरसेवक होणार आहे, कोण नगराध्यक्ष होणार आहे, कोण ग्रामपंचायत सरपंच होणार आहे, कोण सदस्य होणार आहे, कोण जिल्हा परिषद सदस्य या ठिकाणी होणार आहे आणि म्हणून या पंचायत समितीचा सदस्य होणार आहे. आणि म्हणून कार्यकर्त्यांच्या निवडणुकीमध्ये कार्यकर्त्यांनी तत्परतेने आता सहभाग आपण त्या ठिकाणी आपला वाढवला पाहिजे ना. अशा पद्धतीचं नव्याने संघटन आपण त्या ठिकाणी उभं राहू आणि आगामी होऊ घातलेल्या नगरपालिकांच्या निवडणुका असतील, जिल्हा परिषदच्या निवडणुका असतील, पंचायत समितीच्या निवडणुका, ग्रामपंचायतीच्या निवडणुका, या साऱ्या निवडणुकामध्ये शिवसेनेचा भगवा फडकवण्यासाठी सगळ्यांनी सज्ज राहायचं आहे. आणि अशा पद्धतीने आपण नव्याने संघटन उभं करून येणाऱ्या निवडणुकामध्ये शिवसेनेचा वर्चस्व प्रस्थापित करण्यासाठी आपण सर्वांनी एकत्रपणे या ठिकाणी काम करायचं आहे. मी पुन्हा एकदा साऱ्यांना मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो. मोठ्या संख्येने कार्यकर्ते या ठिकाणी या मेळाव्याला उपस्थित राहिलेले आहेत. मी सर्वांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो, शुभेच्छा देतो. शुभेच्छा यासाठी की आपण खऱ्या अर्थाने खोपोली शहरातील सगळ्या सहकाऱ्यांनी एक ऐतिहासिक विजय मिळवून देण्यासाठी मोठी आघाडी लीड आपल्याला या ठिकाणी खोपोली शहराने या ठिकाणी दिलेला आहे. आणि म्हणून आपण साऱ्यांच्या साक्षीने आपण आगामी होऊ घातलेल्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा खोपोली नगरपालिकेवर या ठिकाणी शिवसेनेचा भगवा फडकवण्यासाठी सगळ्यांनी या ठिकाणी सज्ज व्हायचं आहे. कोणत्याही परिस्थितीमध्ये खोपोली नगरपालिकेवर शिवसेनेचा भगवा फडकला पाहिजे. सर्वात मोठी ही नगरपालिका आहे. खोपोली असेल, खलाप कर्जत असेल, माथेरान असेल, तिन्ही नगरपालिकांच्या निवडणुका एकत्रपणे या ठिकाणी लागणार आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लागणार आहेत. या साऱ्या निवडणुकामध्ये कार्यकर्त्यांनी आजपासूनच आपण कामाला लागायचं आहे. विभागवाईज आपण त्या त्या ठिकाणी आपण बैठका घेऊन त्या त्या ठिकाणी शिवसेनेचं संघटन नव्याने ज्या ठिकाणी नसेल त्या ठिकाणी आपल्याला उभं करायचं आहे. महिला आघाडीच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी सांगतो, आपण सुद्धा युवा सेनेचे आपण प्रसाद थोरवे असतील, आपण साऱ्यांनी युवा सेनेच्या माध्यमातून.